घराच्या सुरक्षेसाठी किंवा आपल्या सुरक्षेसाठी हे किचन एकदम लाभदायी. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलो हे किचन आहेत बघा, पांढऱ्या काठीचे किचन. जसं की तुमच्या गाडीच्या किचनला लावू शकता किंवा घराला लावू शकता. हे सुरक्षासाठी एकदम उत्तम आहे. बरेच दिवस याची मागणी पण होती, आता हे आलेलं आहे. कोणाला हवा असेल तर नक्कीच या किचनचा उपयोग करू शकता. घराच्या सुरक्षेसाठी किंवा आपल्या सुरक्षेसाठी हे किचन एकदम लाभदायी आहे. असं मानलं पण जातं की पांढऱ्याची काठी किंवा मणी जवळ बाळगल्यामुळे आपल्याला कायम पॉझिटिव्ह म्हणजे कायम सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. त्यासाठी हे पांढऱ्या काठीचं किचन आणि हे गुरुकृपामध्ये आलेलं आहे. गुरुकृपाशी संपर्क करू शकता. धन्यवाद. कोण तिजोरीमध्ये ठेवतं, कोण गल्ल्यामध्ये ठेवतं, हे गुडलकसाठी एकदम चांगलं असतं. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलो आहे झिबू कॉईन. हे झिबू कॉईन असतात, याच्यावर विशिष्ट प्रकारचे नंबर आहेत जे गुडलक मानले जातात. इकडे एक साईन आहे, तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवलं तर गुडलक मानलं जातं. बरेच स्त्रिया आपल्या पर्समध्ये वगैरे ठेवतात, कोण तिजोरीमध्ये ठेवतं, कोण गल्ल्यामध्ये ठेवतं. हे गुडलकसाठी एकदम चांगलं असतं. सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये कायम राहते आणि धनलाभ, धनवृद्धीसाठी हे एकदम उत्तम पर्याय आहे. जर कोणाला हवा असेल झिबू कॉईन तर आपल्या दुकानात आलेला आहे. गुरुकृपाशी अवश्य संपर्क साधा. धन्यवाद. क्रिस्टल म्हणजे स्फटिक हे रागावर नियंत्रण करण्यासाठी असतं. जर तुमचा राग शांत असेल तर प्रत्येक गोष्ट तुमची एकदम व्यवस्थित होऊ शकते. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलोय धनयोग ब्रेसलेट आणि ही सॅनेलाइटची प्लेट. हे चार्जिंग करण्यासाठी सॅनेलाइट प्लेट आहे आणि महिन्यातून 2 वेळा ह्याला चार्ज करावं लागतं. तसंच हे धनयोग ब्रेसलेट आहे, जसं की ह्याच्यात सिट्रीन आहे, टायगर आहे, ग्रीन एमेचरी आहे, ग्रीन झेड आहे, हेमेटाईट आहेत आणि पायराईट पण आहे. तसंच हे क्रिस्टल म्हणजे स्फटिक हे रागावर नियंत्रण करण्यासाठी असतं. जर तुमचा राग शांत असेल तर प्रत्येक गोष्ट तुमची एकदम व्यवस्थित होऊ शकते. त्यामुळे हे धनयोग ब्रेसलेट आता ट्रेंडिंगमध्ये आहे आणि त्याच्याबरोबर ही सॅनेलाइट प्लेट असा हा आपण कॉम्बो काढलेला आहे. त्याची 1000 रुपये किंमत आहे, 1000 रुपये. जर कोणाला हवा असेल तर नक्कीच खाली जो नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावर व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद. ती पूजा केल्यामुळे मानसिक समाधान मिळते, तसंच तुमच्या घरामध्ये असलेलंही चांगलं. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलो आहे, दिवाळी जवळ आलेली आहे, तर हे कुबेर यंत्र आहे, ग्रीन झेडमध्ये आहे. जसं की झिबू कॉईन असतं त्याच मटेरियलमध्ये आहे, त्या दगडामध्ये आहे. हे ग्रीन झेडमध्ये आहे कुबेर यंत्र. हे घरामध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये तुमच्या वृद्धी वाढणार, तसंच व्यापार किंवा लक्ष्मीसाठी हे एकदम उत्तम पर्याय आहे. त्याची पूजा केल्यामुळे मानसिक समाधान मिळते, तसंच तुमच्या घरामध्ये असलेलंही चांगलं असतं. जर कोणाला हवं असेल तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडारमध्ये कुबेर यंत्र ग्रीन झेडमध्ये आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे.
गुरुकृपाशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. असं कारण विचार जेवढे तुमचे चांगले तेवढं तुमचं मन शुद्ध असं होतं की तुम्हाला कायम पॉझिटिव्ह राहतो, सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये कायम राहते, त्यामुळे हे घातलेलं. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलोय तुमच्यासाठी करुंगळी माळांचं ब्रेसलेट. जसं की हे करुंगळी माळाचं ब्रेसलेट आहे, तसंच करुंगळी माळा पण आहेत आणि हे पॅन्डल आलं आहे. हे गळ्यामध्ये घालण्यासाठी एकदम उत्तम आहे. याच्यामुळे काय होतं की तुम्हाला कायम पॉझिटिव्ह राहतो, सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये कायम राहते, त्यामुळे हे घातलेलं उत्तम असतं. कारण विचार जेवढे तुमचे चांगले तेवढं तुमचं मन शुद्ध असतं, त्यामुळेच तुम्ही हे करुंगळी माळाचं ब्रेसलेट तसंच करुंगळी माळा आणि पॅन्डल हे आपल्या दुकानात आलेलं आहे. कोणाला जर हवं असेल तर नक्कीच गुरुकृपा धार्मिक ग्रंथ मंडळ लालबाग संपर्क अवश्य साधा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलोय आपल्या या दुकानातील स्पेशल लोबान अगरबत्ती. ही लोबानच्या सुगंधाची अगरबत्ती आहे. ही घरात संध्याकाळी लावल्यामुळे घरातील वातावरण शुद्धीसाठी अगदी एकदम उत्तम असते. तसंच लोबान पावडर पण आहे, आपण कोळशावर घालू शकतो आणि आपण लोबान स्टिक पण बनवलेली आहे. असे तिन्ही प्रकारच्या लोबानच्या अगरबत्ती, धूप आणि स्टिक हे सगळं आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपा धार्मिकशी संपर्क साधा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी हे स्टँड घेऊन आलो आहे. बरेच लोकांचा प्रॉब्लेम असतो की शंकराच्या पिंडीवर आपल्याला गळती लावायची आहे, तर त्याला जेवढी मोठी पिंडी असेल तर ते तुम्हाला त्याच्यावर लावता येत नाही गळती. तर हे स्टँड आणलेलं आहे आपण नवीन, तर हे तुम्हाला सुलभ होईल पिंडीवर अभिषेक करण्यासाठी आणि हे फोल्डेबल आहे, तसंच मागे पुढे लहान मोठं करता येतं. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार किंवा खाली जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
हॅलो, अरे पंचधातूचा मासा आहे तो, लाकडाचा नाही आहे. तुमच्या बाजूला कसं असतं? आता ते तांब्या तू येऊन बघ ना यार, म्हणून तुला बोलत होतो. हा, तू येऊन बघ.
लक्ष्मीला ज्या प्रिय वस्तू आहेत, जसं की कवडी आहे, याच्यामध्ये गोमती चक्र आहे, लघु नारळ आहे, तसंच मोती शंख आहे, असं हे जे लक्ष्मीला प्रिय वस्तू आहेत त्या या पोटली. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर दिवाळी आलेली आहे आणि आपण आता हे लक्ष्मीपूजनसाठी खास स्पेशल लक्ष्मीची पोटली आपण आणलेली आहे. जसं की लक्ष्मीपूजनसाठी हे जे साहित्य आहे, लक्ष्मीला ज्या प्रिय वस्तू आहेत, जसं की कवडी आहे, याच्यामध्ये गोमती चक्र आहे, लघु नारळ आहे, तसंच मोती शंख आहे, असं हे जे लक्ष्मीला प्रिय वस्तू आहेत त्या या पोटलीमध्ये आहे. दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही आपण पोटलीची पूजा करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला मानसिक समाधान, तसेच धन, आरोग्य, संपदा, तसंच लक्ष्मीचा आशीर्वाद असं आणि कायम पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक विचार येण्यासाठी हे लक्ष्मीची पोटली आहे. जर कोणाला हवी असेल तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार, लालबाग गणेश गल्ली ते उपलब्ध झालेले आहे. खाली जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप करा. धन्यवाद. तर हा पूर्ण बघा स्फटिकाचं शिवलिंग आहे, तसंच हा शिवशक्ती शाळीग्राम. नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज दाखवणार आहे तुम्हाला आपल्याकडे असलेले स्फटिकामधली जे काय काय वस्तू आहेत त्या, तसं की आता हा पूर्ण बघा स्फटिकाचं शिवलिंग आहे, तसंच हा शिवशक्ती शाळीग्राम आहे स्फटिकामध्ये पूर्ण स्फटिक, जसं की त्याच्यावर यंत्र पण आहे बघा. तसंच हे आपले श्रीयंत्र आहे पूर्ण स्फटिकामध्ये भरीव, अगदी तुम्ही बघू शकता की हे दुर्लभ आहे, असं बघायला ओरिजिनल बघायला मिळणार नाही, हे प्युअर ओरिजिनल स्फटिकाचं आहे. तसंच हा स्फटिकाचा शंख आहे, तुम्ही बघू शकता. तसेच आपल्याकडे छोट्या साईजमध्ये श्रीयंत्र, शाळीग्राम, स्फटिकाचं ब्रेसलेट, सगळं काही तुम्हाला जसं शाळीग्राम, स्फटिक, श्रीयंत्र हे सगळ्या प्रकारचं स्फटिकामध्ये आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच खाली दिलेला जो नंबर आहे त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करा. धन्यवाद. घरामध्ये, व्यापारामध्ये समृद्धी, लक्ष्मीची स्थिरता राहण्यासाठी याचा उपयोग केला जातो. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलोय आपल्या दुकानातील धनलक्ष्मी कुंचन. जसं की दिवाळी जवळ आलेली आहे, दिवाळीची लक्ष्मी मातेची उपासना करण्यासाठी याचा वापर होतो. तसं बरेच घरामध्ये हे ठेवलं जातं. हे आपल्याकडे पंचधातूमध्ये ते ग्लास आहे आणि हे त्याचं सगळं साहित्य आहे. ह्याची उपासना करण्याचं कारण म्हणजे हे लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरामध्ये कायम सुबत्ता, तसंच कायम पॉझिटिव्ह आणि घरामध्ये व्यापारामध्ये समृद्धी, लक्ष्मीची स्थिरता राहण्यासाठी याचा उपयोग केला जातो. धनलक्ष्मी कुंचन कोणाला हवं असेल तर आपल्या गुरुकृपामध्ये आलेला आहे. खाली जो नंबर दिला आहे त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.
घराच्या सुरक्षेसाठी किंवा आपल्या सुरक्षेसाठी हे किचन एकदम लाभदायक. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलो हे किचन आहेत बघा, पांढऱ्या काठीचे किचन. जसं की तुमच्या गाडीच्या किचनला लावू शकता किंवा घराला लावू शकता. हे सुरक्षासाठी एकदम उत्तम आहे. बरेच दिवस याची मागणी पण होती, आता हे आलेलं आहे. कोणाला हवा असेल तर नक्कीच या किचनचा उपयोग करू शकता. घराच्या सुरक्षेसाठी किंवा आपल्या सुरक्षेसाठी हे किचन एकदम लाभदायी आहे. असं मानलं पण जातं की पांढऱ्याची काठी किंवा मणी जवळ बाळगल्यामुळे आपल्याला कायम पॉझिटिव्ह म्हणजे कायम सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. त्यासाठी हे पांढऱ्या काठीचं किचन आणि हे गुरुकृपामध्ये आलेलं आहे. गुरुकृपाशी संपर्क करू शकता. धन्यवाद. कोण तिजोरीमध्ये ठेवतं, कोण गल्ल्यामध्ये ठेवतं, हे गुडलकसाठी एकदम चांगलं असतं. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलो आहे झिबू कॉईन. हे झिबू कॉईन असतात, याच्यावर विशिष्ट प्रकारचे नंबर आहेत जे गुडलक मानले जातात. इकडे एक साईन आहे, तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवलं तर गुडलक मानलं जातं. बरेच स्त्रिया आपल्या पर्समध्ये वगैरे ठेवतात, कोण तिजोरीमध्ये ठेवतं, कोण गल्ल्यामध्ये ठेवतं. हे गुडलकसाठी एकदम चांगलं असतं. सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये कायम राहते आणि धनलाभ, धनवृद्धीसाठी हे एकदम उत्तम पर्याय आहे. जर कोणाला हवा असेल झिबू कॉईन तर आपल्या दुकानात आलेला आहे. गुरुकृपाशी अवश्य संपर्क साधा. धन्यवाद. क्रिस्टल म्हणजे स्फटिक हे रागावर नियंत्रण करण्यासाठी असतं. जर तुमचा राग शांत असेल तर प्रत्येक गोष्ट तुमची एकदम व्यवस्थित होऊ शकते. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलोय धनयोग ब्रेसलेट आणि ही सॅनेलाइटची प्लेट. हे चार्जिंग करण्यासाठी सॅनेलाइट प्लेट आहे आणि महिन्यातून 2 वेळा याला चार्ज करावं लागतं. तसंच हे धनयोग ब्रेसलेट आहे, जसं की याच्यात सिट्रीन आहे, टायगर आहे, ग्रीन एमेचरी आहे, ग्रीन झेड आहे, हेमेटाईट आहेत आणि पायराईट पण आहे. तसंच हे क्रिस्टल म्हणजे स्फटिक हे रागावर नियंत्रण करण्यासाठी असतं. जर तुमचा राग शांत असेल तर प्रत्येक गोष्ट तुमची एकदम व्यवस्थित होऊ शकते. त्यामुळे हे धनयोग ब्रेसलेट आता ट्रेंडिंगमध्ये आहे आणि त्याच्याबरोबर ही सॅनेलाइट प्लेट असा हा आपण कॉम्बो काढलेला आहे. त्याची 1000 रुपये किंमत आहे, 1000 रुपये. जर कोणाला हवा असेल तर नक्कीच खाली जो नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावर व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद. ती पूजा केल्यामुळे मानसिक समाधान मिळते, तसंच तुमच्या घरामध्ये असलेलंही चांगलं. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलो आहे, दिवाळी जवळ आलेली आहे, तर हे कुबेर यंत्र आहे, ग्रीन झेड मध्ये आहे. जसं की चिबू कॉईन असतं त्याच मटेरियलमध्ये आहे, त्या दगडामध्ये आहे. हे ग्रीन झेड मध्ये आहे कुबेर यंत्र. हे घरामध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये तुमच्या वृद्धी वाढणार, तसंच व्यापार किंवा लक्ष्मीसाठी हे एकदम उत्तम पर्याय आहे. त्याची पूजा केल्यामुळे मानसिक समाधान मिळते, तसंच तुमच्या घरामध्ये असलेलंही चांगलं असतं. जर कोणाला हवं असेल तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडारमध्ये कुबेर यंत्र ग्रीन झेडमध्ये आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे.
गुरुकृपाशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. असं कारण विचार जेवढे तुमचे चांगले तेवढं तुमचं मन शुद्ध असं होतं की तुम्हाला कायम पॉझिटिव्ह राहतो, सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये कायम राहते, त्यामुळे हे घातलेलं. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलोय तुमच्यासाठी करुंगळी माळांचं ब्रेसलेट. जसं की हे करुंगळी माळाचं ब्रेसलेट आहे, तसंच करुंगळी माळा पण आहेत आणि हे पॅन्डल आलं आहे. हे गळ्यामध्ये घालण्यासाठी एकदम उत्तम आहे. याच्यामुळे काय होतं की तुम्हाला कायम पॉझिटिव्ह राहतो, सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये कायम राहते, त्यामुळे हे घातलेलं उत्तम असतं. कारण विचार जेवढे तुमचे चांगले तेवढं तुमचं मन शुद्ध असतं, त्यामुळेच तुम्ही हे करुंगळी माळाचं ब्रेसलेट तसंच करुंगळी माळा आणि पॅन्डल हे आपल्या दुकानात आलेलं आहे. कोणाला जर हवं असेल तर नक्कीच गुरुकृपा धार्मिक ग्रंथ मंडळ लालबाग संपर्क अवश्य साधा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलोय आपल्या या दुकानातील स्पेशल लोबान अगरबत्ती. ही लोबानच्या सुगंधाची अगरबत्ती आहे. ही घरात संध्याकाळी लावल्यामुळे घरातील वातावरण शुद्धीसाठी अगदी एकदम उत्तम असते. तसंच लोबान पावडर पण आहे, आपण कोळशावर घालू शकतो आणि आपण लोबान स्टिक पण बनवलेली आहे. असे तिन्ही प्रकारच्या लोबानच्या अगरबत्ती, धूप आणि स्टिक हे सगळं आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपा धार्मिकशी संपर्क साधा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी हे स्टँड घेऊन आलो आहे. बरेच लोकांचा प्रॉब्लेम असतो की शंकराच्या पिंडीवर आपल्याला गळती लावायची आहे, तर त्याला जेवढी मोठी पिंडी असेल तर ते तुम्हाला त्याच्यावर लावता येत नाही गळती. तर हे स्टँड आणलेलं आहे आपण नवीन, तर हे तुम्हाला सुलभ होईल पिंडीवर अभिषेक करण्यासाठी आणि हे फोल्डेबल आहे, तसंच मागे पुढे लहान मोठं करता येतं. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार किंवा खाली जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
हॅलो, अरे पंचधातूचा मासा आहे तो, लाकडाचा नाही आहे. तुमच्या बाजूला कसं असतं, ते तांब्या. तू येऊन बघ ना यार, म्हणून तुला बोलत होतो. हा, तू येऊन बघ मग. ओके.